ते उघडेल नाही ते. सरळ का नाही पकडत?
त्यांचं पार्थिव विडी घरकुल येथील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्या मंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतर मुरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतर 5:30 वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल. जुना पुना नाका स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील.
मार्ग कसा असेल अंत्यसंस्काराचा म्हणजे?
इथं राधाश्री निवासस्थानाला आल्यानंतर जुनी मिल चाळीतनं सरस्वती चौकातून पुणे नाक्याला हे अंत्ययात्रा होईल.